नमस्कार, मी शेतकरी मित्र गोकुळ जंजाळ. आज आपण आफ्रिकन महोगनीच्या लागवडीबद्दल तसेच अनुदानाबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आफ्रिकन महोगनीची लागवड करायची असेल आणि आंतरपीक घ्यायचं असेल तर आपण बारा बाय बा बारा बाय आठ किंवा दहा बाय दहा या अंतरावर आपण लागवड करू शकतो. आणि बारा बाय आठवर लागवड जर केली किंवा दहा बाय दहावर लागवड केली तर आपण दोन झाडाच्या मध्ये एक फळवर्गीय पीक घेऊ शकतो, जसे आंबा, जांभूळ, चिक्कू, सुप, सीताफळ, आणखी न नारळ, चंदन हे आपण लागवड करू शकतो. आणि गल्लीमध्ये आपण मक्का, सोयाबीन, कपाशी हे पण लागवड करू शकतो. आणि आपल्याला याला झाडाला अनुदान कसं भेटतं तर याला एम आर जी एस किंवा सामाजिक वनीकरणमधून अनुदान भेटतं. अनुदानासाठी लागणारे कागदपत्रे आपल्याला पहिला ज्या ग्रामपंचायत ठराव लागतो, जॉब कार्ड लागतं, आधार कार्ड लागतं, बँकेचं पासबुक लागतं आणि हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला मिळाल्यानंतर आपण या अनुदानासाठी पात्र होऊ शकतो. तुम्हाला जर आफ्रिकन महोगनी लागवड करायची असेल तर संपर्क सत्त्याण्णव सहासष्ट त्रेचाळीस झिरो एक अठ्ठावीस या नंबरवर संपर्क साधा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.